अरे एक मराठा, अरे एक मराठा.
महाराष्ट्र योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या मनाच्या आणि आत्मीयतेच्या ठराव आंदोलनाचा एक इतिहास आज चाळीसगाव मध्ये आम्ही साजरा करतोय. जो मनोज जरांगे पाटलांनी सतत मराठा समाजाला आरक्षण मिळण्याबाबत जो मराठा समाजावर मनाची तळमळ त्यांनी दाखवली आणि आज असंख्य महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सरकारकडे धरणे आंदोलन करत आजपर्यंतच्या सरकारने काही का होईना त्यांच्या मागण्या मान्य करत आज सरकारला, मनोजदादांना, मराठा समाजाला जो जी आर दिला, त्या जी आर देण्याच्या संदर्भात चाळीसगावचे सर्व तरुण मराठा बांधव आणि सर्व समाजाचे मराठा बांधवांना सहकार्य करणारे सर्व समाज जल्लोष छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर प्रार्थना वंदना करण्यासाठी आम्ही जमलो आहोत. हे असे चाळीसगावचा एक मराठा बांधव मनोज भोसले.